भीती गादीची सभा मोदीची. महाविकास आघाडीकडून गेल्या 2 दिवसापासून कोल्हापुरात सुरू असलेला हा नवा ट्रेंड. काँग्रेसकडून कोल्हापूरची उमेदवारी शाहू छत्रपतींना मिळाली आणि इथेच महाविकास आघाडीने अर्धी निवडणूक जिंकली असं बोललं गेलं. छत्रपती घराण्यातील उमेदवार असल्यानं महायुतीला तारतम्य बाळगून प्रचार करावा लागतोय. बोलण्यात थोडीफार जरा जरी चूक झाली तरी गेम आपल्यावरच उलटू शकतो, याची पुरेपूर कल्पना असल्यामुळं शाहू छत्रपतींच्या विरोधात प्रचार नेमका कसा करायचा हे महायुतीसाठी मोठं कोडं बनून राहिले. त्यात शाहू छत्रपतींच्या उमेदवारीचा अर्ज भरण्यादिवशीचा लोकांचा सपोर्ट पाहून मंडलिकांच्या छातीत नक्कीच धडकी भरली असणार. या सगळ्या पार्श्वभूमीवर महायुतीने शाहूंना काउंटर करण्यासाठी आपला हुकमी एक्का बाहेर काढला आहे. कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांना बळ देण्यासाठीच मोदींची आज कोल्हापुरात जाहीर सभा होते. याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीनं भीती गादीची सभा मोदीची या हटके कॅम्पेनला सुरुवात केली. शाहूंना घाबरूनच विरोधकांनी मोदींना कोल्हापुरात पाचारण केले अशी टीका महाविकास आघाडीचे नेते एकीकडे करत असताना Hasan Mushrif, Dhananjay Mahadik आणि राजेश क्षीरसागर यांसारख्या महायुतीच्या जिल्ह्यातील नेत्यांनी मात्र हे साफ नाकारत उलट त्यांच्यावरच पलटवार केलाय. कोल्हापूरच्या निवडणुकीत हा इतका पॉलिटिकल ड्रामा नेमका का आलाय? प्रत्येक निवडणुकीत जीव ओतणारी भाजप खरंच कोल्हापुरात शाहू छत्रपतींच्या उमेदवारीला घाबरले का? राजकारणाच्या पडद्याआड नेमकं काय सुरू आहे? याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. हॅलो मित्रांनो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. तर महायुतीचे हातकणंगलेचे शिवसेना उमेदवार Dhairyashil Mane तर कोल्हापूरचे उमेदवार Sanjay Mandlik यांच्या विजयासाठी आता जिल्ह्यातील नेते मैदानात उतरलेत. त्यात कोल्हापूरसारख्या जागेवर विरोधात शाहू छत्रपतींसारखा उमेदवार असल्यानं महायुतीसाठी ही जागा प्रतिष्ठेची बनली. शाहू महाराजांना कोल्हापूरकरांचा मिळणारा सपोर्ट पाहता ही जागा सहजासहजी हातची जाऊ देणं हे महायुतीला म्हणजेच शिंदे गटाला नक्कीच परवडणार नाहीये. म्हणूनच स्वतः मुख्यमंत्र्यांनी गेल्या 2 महिन्यात 4 वेळा कोल्हापूरचा दौरा करत आपली सारी ताकद संजय मंडलिकांच्या मागे लावली. नाराजांना गळ घालून मनवणं ते गरजेच्या सर्व तडजोडी करण्यात मुख्यमंत्र्यांचा ॲक्टिव्ह रोल राहिलाय. दोन्ही जागांवरील शिवसेनेच्या विद्यमान खासदारांनी शिंदेंना साथ दिल्यानं शिंदेंसाठी कोल्हापूरची जागा सर्वात जास्त प्रतिष्ठेची बनली आहे. पण लास्ट मोमेंटला शाहू छत्रपतींना उमेदवारीची घोषणा होत त्यांना काँग्रेसकडून कोल्हापूरच्या मैदानात उतरवण्यात आलं. त्यामुळे शिंदेंसह सगळ्यांच्या छातीचा ठोका चुकला. शाहू छत्रपतींची जिल्ह्यातील क्रेज, गादीचा मान, काँग्रेसची गावागावातली पक्षबांधणी, महाविकास आघाडीची ताकद, पुरोगामी वारसा आणि सतेज पाटलांसारखा कोल्हापूरच्या राजकारणातील गेम चेंजर ठरणारा चेहरा, हे सगळं जोडून पाहिलं तर कोल्हापूरच्या जागेवर Shahu Chattrapati प्लसमध्ये असल्याचं दिसतं.
त्यात सतेज पाटलांनी पुऱ्या जिल्ह्यात शाहूंच्या नावानं तयार केलेलं वातावरण पाहून मैदान निम्म्यावरच सोडून द्यावं की काय अशी परिस्थिती महायुतीच्या नेत्यांची निर्माण झाली. एकूणच देशाच्या राजकारणातील बिग बॉस म्हणून ज्या भाजप पक्षाकडे पाहिलं जातं तो पक्षही आपल्या सहकारी पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणू शकत नाही काय, असा प्रतिष्ठेचा सवाल तयार झाल्यानं भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी ही निवडणूक मनावर घेतली. मंडलिकांचा जबराट प्रचार सुरू केला, पण शाहू छत्रपतींच्या इमेजला नख लावण्याचं कुणाचं धाडच होत नव्हतं. यापेक्षा शाहू छत्रपतींना त्यांच्याच कोल्हापुरात असं आव्हान देण्याची तशी दूरवर शक्यता नव्हती. तर दुसरीकडे Shahu Chattrapati प्रचारात खूप पुढे निघून गेल्यामुळं यालाच थोडासा स्पीड ब्रेकर मिळावा म्हणून आज चक्क Narendra Modi ना कोल्हापुरात पाचारण करून मोठा डाव टाकलाय. विशेष म्हणजे इथल्या दोन्ही मतदारसंघावर शिवसेनेचाच उमेदवार असल्यानं शाहू छत्रपतींच्या इमेजला डॅमेज करण्याचा प्रयत्न आजच्या सभेतून होऊ शकतो. अगदीच पूर्वनियोजित नसलेल्या झिरो आवरला ठरलेल्या या सभेमुळं आता Satej Patil विरुद्ध Dhananjay Mahadik, Dhananjay Mahadik विरुद्ध Shahu Chattrapati अशा सुरू असलेल्या पॅरलल लढतीत Narendra Modi विरुद्ध Shahu Chattrapati असं नवं वळण कोल्हापूरच्या राजकारणाला मिळू शकतं. पण सभा होण्याच्या आधीच विरोधकांनी मोदीच्या सभेवर खरपून शब्दात टीका केली. शिवरायांच्या गादीविरोधात प्रचार करण्यासाठी मोदी कोल्हापुरात आलेत अशी जहरी टीका राऊतांनी केली. तर भीती गादीची म्हणून सभा मोदीची असं म्हणत महाविकास आघाडीनं मोदींच्या सभेचा इम्पॅक्ट कमी करायला सुरुवात केली. थोडक्यात काय तर शिवसेनेच्या उमेदवारांना बळ देण्यासाठी घेण्यात येणारी ही सभा आपल्यावरच उलटते की काय अशी शंका आता भाजपला थोडीफार वाटू लागली. मात्र मोदींची आजची सभा कोल्हापुरातील ऐतिहासिक सभा होईल असं आश्वासन देत महायुतीच्या स्थानिक नेत्यांनी शाहूंच्या उमेदवारीवरून काँग्रेसला चांगलंच झापलंय. महाविकास आघाडीला शाहू महाराजांचा सन्मान राखायचाच होता तर राज्यसभा का दिली नाही असं यावर हसन मुश्रीफांनी वन लाईन कमेंट केली. तर कोल्हापूरमध्ये मान गादीला पण मत मोदीला हे ठरलंय असं म्हणत धनंजय महाडिकांनी मंडलिकच निवडून येतील यावर शिक्कामोर्तब केलाय. तर काँग्रेस नेत्यांच्या भूलतापांना शाहू महाराज, संभाजीराजे, मालोजीराजे बळी पडल्याचा आरोप आमदार राजेश क्षीरसागर यांनी केलाय. सांगायचा मुद्दा असा की कोल्हापूरच्या जागेवर महाविकास आघाडीच्या नेत्यांना मंडलिकांना थेट भेटता येतंय, पण महायुतीला मात्र शाहू छत्रपतींवर बोलण्याला बऱ्याच मर्यादा आहेत. हीच कोंडी फोडण्यासाठी आता Narendra Modi पुरोगामी कोल्हापुरात पाऊल ठेवतात. मोदी मॅजिक काम करून महायुतीच्या उमेदवाराला बळ मिळेल असा पक्षाचा अंदाज आहे. पण शाहूंना उमेदवारी मिळाल्यानं Dhananjay Mahadik, Hasan Mushrif यांसारख्या बड्या नेत्यांना घाम फुटला एवढं मात्र नक्की. एकूणच काय तर कोल्हापुरात निवडणुकीच्या शेवटी मान गादीला पण मत मोदीला असं चित्र पाहायला मिळेल की मान आणि मत दोन्ही सुद्धा गादीलाच असा निकाल असेल हे लवकरच स्पष्ट होईल. पण मोदींच्या सभेनंतर एककल्ली झालेलं कोल्हापूरचं वातावरण शिफ्ट होईल अशी शक्यता नाकारता येत नाही. शेवटी कोल्हापूरच्या खासदारकीसाठी तुमचा कौल कुणाला, Sanjay Mandlik की Shahu Chattrapati? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय घडामोडींसाठी hello maharashtra या आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.